सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. हे प्रभो, माझं तुझ्याशी कायमच एकत्व राहो. माझा देह तुझ्या सेवेसाठी लागो. तू माझी उपेक्षा करू नकोस, हेच माझं एकमेव मागणं आहे. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांशी सदा नमावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. सतत उपासना करावी, संतांची सेवा व नम्रता ठेवावी, आयुष्य चांगल्या कर्मात खर्च करावं आणि सर्वांशी गोड व हितकर बोलावं, हा एकच आदर्श धार्मिक व सदाचारी जीवनमार्ग आहे. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुटी जळाली, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. हे कैलासवासी चंद्रमौळी फणीनाथ मुकुटधारी शिवा, तूच करुणेचा सागर आहेस, संसाराच्या दुःखातून तारणारा आहेस. तुझ्याशिवाय मला तारण्यास कोणीच समर्थ नाही, ही माझी प्रामाणिक श्रद्धा आहे. मोरया मोरया मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. हे बाप्पा, मी अजून लहान व अज्ञानी आहे. तुझी सेवा कशी करावी हेही मला ठाऊक नाही. मी कितीतरी चुका केल्या आहेत, तरीही तूच माझा खरा आधार आहेस. मला तुझ्या मायेच्या कुशीत घे, हेच माझं विनम्र प्रार्थनापूर्वक मागणं आहे. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरू पाय दोन्ही. माझं मन जिथे जाईल तिथे मला तुझंच रूप दिसतं. तूच सर्वत्र आहेस. मी जिथे वाकून नमस्कार करतो तिथे मला सद्गुरूंचे पावन चरणच दिसतात. हे आत्मज्ञानाचं, अद्वैताचं व गुरुभक्तीचं अत्युच्च उदाहरण आहे. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरू ज्ञानेश्वरांशी. ज्ञानेश्वर महाराज ज्या पवित्र भूमीत वास करतात ती भूमीच पुण्यदायी आहे. त्यांचं स्मरण केल्याने मोठे पुण्य मिळते. ते महान सद्गुरू असून त्यांना मी नम्रतेने वंदन करते. माहिती आवडली असल्यास लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.